वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेश जयंती अर्थात बाप्पाचा वाढदिवस शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने सहस्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या गणेश जयंतीला ही विनायक चतुर्थी ही तिथी असते. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखविला जातो. खरे तर प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. गणेश भक्तांत संकष्ट चतुर्थीप्रमाणे या दिवसाला देखील महत्त्व दिले जाते. गणेश जयंती शब्दशः गणेशाचा वाढदिवस, ज्याला माघ शुक्ल चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी आणि वरद चतुर्थी असेही म्हणतात. या प्रसंगी बुद्धीचा स्वामी गणेशाचा जन्मदिवस साजरा केला जातो. हा एक लोकप्रिय सण आहे. विशेषतः भारताच्या महाराष्ट्र राज्यात आणि गोव्यातही माघ महिन्यात शुक्ल पक्ष चतुर्थीच्या दिवशी पंचांगानुसार साजरा केला जाणारा हा सण. गणेश पूजेची पद्धत. तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान करून लाल रंगाचे शुद्ध वस्त्र परिधान करावे. यानंतर आसनावर बसून श्री गणेशाची पूजा करावी. पूजेच्या वेळी अकरा, एकवीस किंवा एकशे आठ गणपती अथर्वशीर्ष आवर्तने करावी. नारद विरचित संकटनाशन स्तोत्राची ही आवर्तने करावी. श्री गणेशाला धूप दिवा दाखवावा. फळे, फुले, तांदूळ अर्पण करावे. पंचामृताने स्नान केल्यानंतर गणेशाला तीळ आणि गुळाच्या वस्तू अर्पण कराव्या. श्री गणपतीस तांबडी फुले, मंदार, गुलाब, शमी, दुर्वा, बिल्वपत्र वाहाव्या. पूजेच्या वेळी आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेकडे ठेवावे आणि पूजेनंतर ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गणेश जन्माच्या व्रताच्या निमित्ताने या दिवशी महाराष्ट्रात सर्व गणपती मंदिरे व मंडळाचे गणपती येथे धार्मिक कार्यक्रम, उदाहरणार्थ गणेश याग, अथर्वशीर्ष आवर्तने व वैविध्यपूर्ण सजावट केली जाते. गणेश जयंती आणि अधिक लोकप्रिय जवळजवळ संपूर्ण भारतीय गणेश चतुर्थी उत्सव यातील फरक हा आहे की नंतरचा सण ऑगस्ट, सप्टेंबर, भाद्रपद हिंदू महिन्यामध्ये साजरा केला जातो.
एका परंपरेनुसार गणेश चतुर्थी हा गणेशाचा जन्मदिवसही मानला जातो. गणेशाच्या या सणाला उत्तर प्रदेशातील तिलो चौथ किंवा सकट चौथी असेही म्हणतात, जेथे कुटुंबातील मुलाच्या वतीने गणेशाचे आवाहन केले जाते. यालाच महाराष्ट्रात तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. प्राचीन प्रथानुसार गणेश जयंती तसेच गणेश चतुर्थीला चंद्र पाहण्यास मनाई आहे, ज्यामध्ये प्राचीन पंचांगांनी निषिद्ध कालावधी सेट केला आहे. चुकून एखाद्या व्यक्तीला चंद्र दिसला तर खालील मंत्राचा जप केला जातो. सिंहाप्रसेवमधिसिन्नो जांबवता हताः सुकुमारक मारोदिस्तव हेषा सामंतकः. नंदीने सनतकुमार ऋषींना सांगितलेली एक आख्यायिका म्हणून भगवान कृष्णांवर समंतक नावाचे एक मौल्यवान रत्न चोरल्याचा आरोप होता, कारण त्याने भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चंद्र पाहिला, जो निषिद्ध होता. देवऋषी नारदांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी माघ शुक्ल चतुर्थी किंवा गणेश जयंतीचे व्रत पाळले आणि चोरीच्या आरोपातून सुटका झाली. या व्रतामध्ये दानाचे महत्त्व खूप आहे. माघ महिन्यामध्ये चतुर्थीला दानाचे विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी श्री गणेशाला तिळाचे लाडू अर्पण केले जातात आणि त्यानंतर प्रसाद म्हणून त्याचे वाटप केले जाते. विशेषतः या दिवशी अन्नदान केले जाते. या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे पुण्यकारक मानले जाते. महाराष्ट्रात ही गणेश जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस आपण साजरे करीत असतो, म्हणजेच वर्षातून तीन वेळेस गणेश जयंती साजरी केली जाते. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टिपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन केले जाते आणि तिसरा अवतार माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. या माघ महिन्यातील पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूची असते. तसेच भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जसे घरोघरी मातीच्या गणेश मूर्तीची पूजा केली जाते, तशी माघातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही. तशी परंपरा किंवा प्रथाही नाही. गणेश मूर्तीची नेमकी किती दिवस पूजा करून मूर्तीचे विसर्जन करायचे याबद्दलही काही नियम आहेत. आजकाल काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात आणि कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी धुडीराजाचे पूजन करावे आणि तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण करावे. दिवसभर उपवास करून सूर्यास्तानंतर आकाशात नक्षत्र तारका दिसू लागल्यावर भोजन करण्याची प्रथा आहे. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाचा मुलगा म्हणून विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. षोडशोपचार पू गणेश पूजा करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या तिथीला स्नान, दान, जप, होम कर्म केल्यास गणेश कृपा राहते. प्राचीन प्रथांनुसार गणेश जयंती, गणेश चतुर्थीला चंद्र पाहण्यास मनाई आहे, ज्यामध्ये प्राचीन पंचांगांनी निषिद्ध कालावधी नक्की केला. थोडक्यात सर्व गणेशाची आराधना व उपासना करून पुण्यप्राप्ती करावी. गणेशास आवडता मोदकाचा प्रसाद अर्पण करावा व संसारात सुख व समृद्धी प्राप्त करून घ्यावी. शुभम भवतु.